हाय फ्रेंड्स, आज संडे आहे. विचार केला आज काहीतरी करूया एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीजमध्ये, पण असं काहीतरी करूया ज्याच्यातून टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी करता येईल. सो हे माझं एक मंगळसूत्र आहे असं, तर ह्याचा पूर्णपणे पॉलिश गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे असं पूर्ण ह्याचं हा जो गंज लागल्यासारखं झालं आहे ह्याला गोल्डन कलर पूर्णपणे नाहीसा झाला आहे. सो ह्याच्यामध्ये ह्याला पुन्हा वापरता येईल यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. सो मी विचार करते की काय करावं, तर आत्ता मी असं ठरवलं आहे की माझ्याकडे ही गोल्डन कलरची नेल पेंट आहे, तर ही गोल्डन कलरची नेल पेंट ह्याला लावून पुन्हा पाहिजे तसं करता येईल का याचा एक छोटासा प्रयत्न मी करते आहे. सो मला तर नक्की खात्री आहे की नक्कीच हे पुन्हा मी वापरू शकते ऑफिसमध्ये. तर बघूया मग. एक मिनटं. त्याला असं सगळीकडे ह्याच ब्रशच्या साहाय्याने आपण असं पेंट करतो तसं पेंट करू शकतो. सो त्याला वेगळा असा कुठला ब्रशची काही गरज नाही आहे, आहे त्याच ब्रशने आपलं काम होतं छानपैकी. आणि उलट हा ब्रश नेलपेंट लावतो आपण तो ब्रश इतका छोटासा आणि नाजूक आहे की तो आपल्याला वापरताना काही त्रास पण होत नाही आहे आणि कुठे ते बाहेर एक्स्ट्रा कुठेतरी लागण्याची काही म्हणजे टेन्शन्स पण नाही आहे. सो हा माझा पहिला व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच मी छोटे छोटेसे पण उपयोगी व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी आणण्याचा प्रयत्न करेन नक्कीच. हा माझा फर्स्ट अटेम्प्ट आहे आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये काहीतरी गडबड होणार माझ्याकडून, असं वाटतंय. तसं होऊ देणार तर नाही मी, पण तरीही जर झालं समजा चुकून माझ्याकडून काही बोलताना किंवा काही सांगायचं राहून गेलं किंवा थोडी अडखळली मी, सो तुम्ही जरा प्लीज समजून घ्या आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असंच तुमचं प्रेम कायम मला लाभू द्या. असे तुमच्यासाठी छोटे छोटे नवनवीन मी व्हिडिओज बनवत राहील, जसं मला वेळ मिळेल तसं माझ्या ऑफिसमधून. हे बघा, आता हे अशा प्रकारे झालं आहे. तर आता मी याला सुकून देईल. सुकलं की हे नक्कीच मी वापरू शकेन ऑफिससाठी, कारण आपण एवढ्या मेहनतीने आवडीने एखादी गोष्ट आणतो आणि ती जर फार लवकर खराब झाली किंवा बऱ्याचदा आपलं असं असतं की अरे आपण ही गोष्ट आणली, ती खूप आपण चूज करून आणलेली असते आणि ती आणल्यानंतर आपण ती फार आवडीने वापरत असतो आणि ती खराब होऊ नये अशीच आपली इच्छा असते नेहमी. पण होतं ते खराब, आता काय करणार ना. जर खराब जरी झालं तरी आपण ते अजून काही दिवस वापरू शकतो का, असा बऱ्याच लोकांना विचार पडलेला असतो की अरे नको टाकून देऊया, राहू दे, करू आपण काहीतरी. पण ते राहू दे राहू दे म्हणता म्हणता आपल्याकडे काय होतं, अशा वस्तू खूप साठत जातात. म्हणजे एकतर ते वापरण्यात पण येत नाही आणि फेकल्याही जात नाहीत, त्याच्यामुळे उगीच अडचण वाढत राहते. त्या वस्तू बघून बघून आपल्याला असं वाटतं अरे यार वापरता आलं असतं तर किती छान झालं असतं, किती बरं झालं असतं, असा आपण विचार करतो. सो त्याच्यावर हा छोटासा मार्ग आहे. फार काही म्हणजे महाग वस्तू नाही आहे नेलपेंट ही. समजा तुमचा प्रयत्न फसला तरी फार फार जाऊन जाऊन तर काय जाणार आहे, 10-20 रुपयाची नेलपेंट, आणि हे तर खराब झालेलंच आहे असतं. सो एकदा ट्राय करायला काही हरकत नाही आहे मला वाटतं. तर तुम्ही करू शकता ट्राय, टाईमपास म्हणून करा एकदा. पण हे टाईमपास म्हणता म्हणता खरंच हे उपयोगाचं आहे आणि हे वर्क होतं. कारण मी ह्याच्या आधी पण एक माळ होती जी मी तिला असं तिचं गोल्डन कलर गेला होता मण्यांचा आणि मी तिला पुन्हा नवीन केली आहे आणि ती माझी मुलगी समर्था आता वापरते. सो मला नाही वाटत आहे की हे वेस्ट होईल. तुम्ही पण ट्राय करा नक्की. आणि <laughs> माझा फर्स्ट व्हिडिओ आहे, सो काही चुकलं असेल, काही अडखळत बोलली असेल तर ते समजून घ्या. आणि हे आता बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. तुम्हाला अंदाज येईल. हे बघा, मी एक मिनटं, हे बघा, हे आता इकडचं पण पूर्ण गंजलेलं होतं. हे बघा, हे अशा प्रकारे गंजलेलं होतं. हे त्याला मी आता कलर केला आहे, नेलपेंट लावली आहे. सो आता त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला दिसतोय तुम्हाला. असंच पूर्ण माळ मी अशाच प्रकारे कलर करून त्याला नेलपेंट लावून ती सुकवणार आहे आणि सुकली की मी ती पुन्हा वापरू शकते ह्याची मला खात्री आहे. तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. एक नेलपेंट आणायची आहे फक्त गोल्डन कलरची. गोल्डनच असं नाही, समजा एखाद्या माळेमध्ये वेगळा कलर असेल, ती माळ जर वेस्ट झाली असेल असं तुम्हाला वाटत असेल, तर त्या माळेमध्ये जो कलर आहे त्या कलरची मॅचिंग तुम्ही नेलपेंट आणून वापरू शकता. आणि हे अशा प्रकारे आपण रियूज करू शकतो, कारण आपण फार आवडीने आणलेलं असतं, मेहनतीने आणलेलं असतं, त्याला पैसे घातलेले असतात. आणि एखादी गोष्ट आणतो म्हणजे आपण ती अशीच उठून उगीचच आणत नाही, ती आपल्याला खरोखर मनापासून आवडलेली असते म्हणून आपण ती आणतो आणि म्हणून आपण ती जपतो. ती वापरायचा जास्तीत जास्त वापर त्याचा कसा होईल किंवा आपल्याला जेव्हा जेव्हा ती गोष्ट घालायची, यूज करायची, त्यासाठी आपण आटोकाट प्रयत्नामध्ये असतो. आणि हाच प्रयत्न म्हणून मी आज हे तुम्हाला छोटीशी ट्रिक सांगितली आहे, ती तुम्ही नक्की तुमच्या घरी एकदा ट्राय करून बघा. Okay, thank you, thank you, thank you so much. आणि खरंच माझा व्हिडिओ जर नक्की आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ, अशा छोट्या छोट्या टिप्स, ट्रिक तुमच्यासाठी घेऊन येईल. मला असे म्हणजे रेसिपीचे पण माझे व्हिडिओज असतील किंवा काही घरगुती टिप्सचे व्हिडिओज असतील किंवा असे काहीतरी ऑर्नामेंट्सचे रियूज करण्यासाठी काय करू शकतो ह्याचे, म्हणजे मला असं वाटतं की मला ज्या गोष्टी सुचतात किंवा ज्या गोष्टी इतरांच्या उपयोगाला आहेत ते उपयोग करू शकतात, शॉर्टकटमध्ये ते कुणीही करू शकतं. तर असे व्हिडिओज माझी बनवण्याची इच्छा आहे आणि तसेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. So bye.